मला माझ्या पक्षाने मागितलेला आहे त्यासाठी सात दिवसाचा कालावधी आहे आणि त्या, साथ त्या खुलासाला उत्तर किंवा जो खुलासा कायदेशीर आहे तो मी देणार आहे दादा खुलासा जी आहे ती प्रक्रिया आहे ती कुणी जरी असेल कुठली जरी नोटीस आली कुठला जरी आरोप आला तर त्याच्यावर जी काही कायदेशीर माझा बचाव आहे किंवा जे एक सत्य आहे हे सगळं मी सत्य आणलेलं आहे आणि मी ते तिथं या कायदेशीर जेव्हा खुलासा करेल तेव्हा तो तुम्हाला पण मी देणार आहे तुम्ही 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 जो सकाळपासून किंवा दोन दिवसापूर्वी नाहक एखादी जी महिला जिनी लाईव्ह केल्यानंतर मी बीडमध्ये असताना तिने लाईव्ह केलं होतं माधवी नामक खंडाळकरनी त्याचा तुम्ही व्हिडिओ चालवला त्या व्हिडिओवरनं ते जे काही वाद झाले तिने सांगितलं की रुपाली पाटील डोंबरे आणि तिची बहीण तिची मावशी यांनी मारलं त्याच्यानंतर मी बीडमध्ये होते बीडमधन इथे मी असतो या दोन्ही केसेस हा ज्या वादावादी किंवा जो काही प्रसंग घडलेला तो प्रसंग त्या वेळेला पोलीस स्टेशन मध्ये वाद गेला होता तो वाद संपवण्यात आला होता आणि तो वाद संपवल्यानंतर लक्षात घ्या तो वाद संपवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तातडीने पुन्हा एकदा त्या माधवी खंडाळकर यांनी सीपीला तक्रार दिली आणि अर्ध्या तासाच्या आत हा तक्रार गुन्हा दाखल करण्यात आला मग माझा प्रश्न एवढाच होता दोघांच्या तक्रारी तुम्ही मागं घेतल्या घेतलेल्याच तुमच्याकडं शूटिंग आणि त्याचे दस्तावेज पोलीस स्टेशनमध्ये आहे तर मग आमचा गुन्हा का नाही घेतला त्यासाठी मी पोलिसांकडे गेलो तर त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे माधवी खंडाळकर आणि तिच्या भावावर तीनशे चोपन्नच्या गवीनय भंग केला म्हणून आणि मा बोलायला आलेल्याच्या अंगावर डायरेक्ट गेलेल्याचा तो गुन्हा दाखल केलेला आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका